या zomatoच्या ऑर्डरने मला खूप जास्त वेळ लावला. मी तिथं लोकेशननुसार जात होते, मध्ये पुढं गेल्यानंतर परत चुकीचं दाखवत होतं. मी 2-3 वेळेस ट्राय केलं तरी पण ते चुकत गेलं. नंतर मग मी काय केलं, ही ऑर्डर दुसऱ्यांना ट्रान्सफर केली. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मला डेकोरेशनची ऑर्डर आणि त्यांचीच केकची ऑर्डर आहे. केकची ऑर्डर मी विसरूनच गेले, ते डेकोरेशनचंच लक्षात ठेवलं होतं. आता केक बनवला आहे मी घरी, थंड करायला ठेवला आहे आणि आता इथं डेकोरेशन करायला आली होती. आता हे सगळे बलून्स फुगवून ठेवलेले आहे. हे सगळं डेकोरेशन केलं आहे. तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी घेतला एक सेल्फी व्हिडिओ. इथं 3-4 लेडीज होत्या, त्यांचा ग्रुप होता आणि त्यांच्या ग्रुपपैकी एक असं बेबी शॉवर होता. आता मी डेकोरेशन केलं आहे, घरी आले. आता हे केक घेऊन जाणार परत. आता मॅडमला कॉल केला, मग मॅडम आल्या, मॅडमला केक दिला आणि नंतर मी घरी आले. आता घरी येऊन मी फ्रेश झालेले आहे आणि आता निघाले zomato डिलिव्हरीसाठी. तर मला पहिली ऑर्डर आलेली आहे सिलेंट्रोची आणि ती मी ऑर्डर डिलिव्हर्ड केली या सोसायटीमध्ये. या सोसायटीमध्ये मी अगोदर पण आलेले आहे आणि हे इथं नंतर पेट्रोल भरून घेतलं, पेट्रोल कमी होतं म्हणून. आणि त्यानंतर मला शोरमा वर्ल्डची ऑर्डर आली, त्यानंतर मग मी इथे डिलिव्हर केली. नंतर आली मला बेकिंगोची ऑर्डर आणि बेकिंगोची ऑर्डर रेडीच होती, त्यानंतर मी ती इथे डिलिव्हर केली. नंतर माझ्या घराजवळ शाहूनगरजवळ असलेलं हे हॉटेल आहे, त्यांची ऑर्डर आली होती आणि ती ऑर्डर मी तिथेच डिलिव्हर केली, जवळच लोकेशन होतं. त्यानंतर आली होती मला ही ऑर्डर, रेस्टॉरंटचा व्हिडिओ घ्यायचं विसरले मी बहुतेक. आणि ही ऑर्डर अशी होती की इथं लोकेशन समोर गेल्यानंतर चुकीचं दाखवत होतं. रूट तर हाच होता, पण इथं समोर गेलं 2-3 वेळेस मी ट्राय केलं, खूप वेळ घालवला. त्यानंतर ही ऑर्डर ट्रान्सफर करायचं ठरवलं, ट्रान्सफर केली. त्यानंतर मला ब्रेक मिळाला होल्डवर असल्यामुळे आणि नंतर मग मी भेळ खाल्ली, मला भूक लागली होती. मग मला ऑर्डर आली आहे नवमी नॉनव्हेज हॉटेलची ऑर्डर आणि ती मी इथे डिलिव्हर केली. त्यानंतर आली मला मल्टी ऑर्डर, एक होती चायनीज वॉकची आणि एक होती बर्ड व्हॅलीची. बर्ड व्हॅलीची त्याजवळच मला हे हॉटेल आहे, तिथे डिलिव्हर्ड करायचं होतं, ते ऑर्डर डिलिव्हर्ड केलं आणि त्यानंतर मी चायनीज वॉकची इथे ऑर्डर डिलिव्हर्ड केली. किलोमीटर जास्त झाल्यामुळे पेट्रोल संपत आलं होतं आणि त्यानंतर मग मी पेट्रोल भरून घेतलं, रिस्क नको म्हणून. नंतर मला हॉटेल टीकेची ऑर्डर आली होती, ती मी इथे डिलिव्हर केली. ही ऑर्डर माझी लास्टची डिलिव्हरी आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.